खेड बुद्रुक येथील लोणंद निंबोडी रोडवरील उघडा मारुती देवस्थानाच्या परिसरात वन्य प्राण्याच्या हल्ल्यात अनेक जण जखमी, सर्वत्रघबराट. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. बातमी लोणंदहून आहे. लोणंद नेम लोणंद निंबोडी रोडवर उघडा मारुती परिसरात वन्य प्राण्यांनी अनेक जण जखमी केले आहेत. ते सिव्हिल हॉस्पिटल सातारा येथे उपचार घेत असून वन्य प्राण्यांचा छडा लावण्यासाठी वन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी दोन वनपाल तैनात करण्यात आले आहेत, परंतु शेतावरती रानावनात शेतकरी वर्गात जाता येताना घबराट निर्माण झाली आहे. या परिसरात वन्य प्राण्यांचा बंदोबस्त तातडीने करावा अशी मागणी रिपाईचे पवन धायगुडे पाटील यांनी केली आहे.
शेतीची काम आहे ते
मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सर्वसामान्यांची बातमी पाहण्यासाठी तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा व तुम्हाला काही सूचना करायची असेल तर कमेंट करायला सुद्धा विसरू नका.
तुम्हाला दिसला मिळत
धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
चार बिबटे आहेत. मी दाखवतो तुम्हाला. मी तिथं सर्व्हिस करून आलो केलीला वीस वर्ष दाखवतो. काय तुमच्या ह्या लांब सांगत नाही, हा जो टापा आहे ना तुमचा निर्याचा चार तालुक्याचा हे आहे. अलीकडं फलटण, पलीकडं बारामती, इकडं खंडाळा, इकडं.
जातो निंबोडीत, पण माझं क्षेत्र कवटीखेड हद्दीत आहे, त्यामुळं मी कवटीखेड हद्दीत आलो. आलो असताना बा शेतात काय थोडंसं काम होतं, ते काम करत बसलो काँग्रेसी बांधाचा उपटात. त्यानंतर ती प्राणी दिसला लांब, ते दिसला म्हणजे टिटव्या ओरडत होत्या. टिटव्याच्या अंदाजावर मी ती पाहिलं तिकडे खाली कालवा चालू होता टिटव्या पक्ष्यांचा. त्यावेळेला तिथं मला ते दोन प्राणी दिसले. एक प्राणी साईडला गेला लांब वड्यात आणि एक प्राणी माझ्याकडं आला. पण मला काय वाटलं नव्हतं की माझ्या हल्ला करेल म्हणजे, मी बेसावध होतो. त्यामुळं काय झालं, तो जवळ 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 आला, मला वाटलं साईडनी जाईल निसटून, तो काय साईडनी गेला नाही. त्यावेळेला काय झालं, तो अचानक एक पाच पन्नास फूट अंतर असताना तो माझ्याकडे जोरात पळत आला आणि माझ्या जोरात पळत आल्यानंतर माझा हल्ला केला. हल्ला केल्यानंतर मला त्यानं जागीच जवळजवळ बरंचसं जखमा केल्या आणि काही बूट अशा अशा जखमा केल्या, बोटाला, हाताला, गुडघ्याला.
दाखवा, पोटाला दाखवा, पोटाला दाखवा, गुडघ्याला दाखवा, दाखवा किती पकडा.
त्यानंतर मी तिथंच रक्ताच्या अवस्थेत पडलो. त्यानंतर मग मी मोबाईल खिचत होतो, ते मोबाईल फेकून त्याला हाणल्यानंतर ते जरा थोडासा बाजूला सरकल्यानंतर मग मी हातात दगडी दोन घेतली, मग तो जरा तुटाकच गेला आणि नंतर मग मी घराची वाट मापल्या धरली.
अं, लोनला गेलो. लोनला रविवार असल्यामुळं सगळी परिस्थिती तिथं बंद होती. मग ती एका मॅडमनी मग ती सगळं क- अं, व्यवस्था करून मग आम्हाला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन शन्यानी आम्ही अं, प- सातारला गेलो. मग सातारला ते थोडासा उपचार करून शनी परत आलो या.